समोर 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 दादा, समोर दादा, दादा समोर, प्लीज समोर.
दादा.
लग्नाला शुभेच्छा.
दादा इकडे दादा.
दादा समोर, दादा समोर.
दादा इकडे.
दादा समोर.
दादा, एक फोटो.
Thank you.
चला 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 चला, प्लीज मागे चला प्लीज.
दादा, डान्स खूप छान सुंदर होता दादा.
चला चला, प्लीज मागे चला प्लीज.
दादा, डान्स खूप चांगला होता दादा.
चला प्लीज, चला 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 ना, चला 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 प्लीज, चला साहेब प्लीज.
दादा, दादा.
पाय बरं आहे ना?
दादा, आज वेगळं.
काल प्रेमाला आज बरोबर आहे. नाही तर काल तर जाम होता. माझी काळजी घेता त्याच्यामुळे बरं वाटलं.
नागपूरची थंडी ता- तापणार?
नेहमीच्या प्रमाणे आहे. तापणार का नाही आता काळच ठरवेल.
पण दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाहीये दोन्ही सभागृहामध्ये.
तो मला त्याच्याबद्दलची माहिती नाही. तो अधिकार पूर्ण सभापती आणि अध्यक्ष महोदयांचा आहे.
धन्यवाद दादा.
अरे पक्ष म्हणतो.